अखेर त्या चौघांनी ठरवलं मांजर पाळायची आणि त्याचा जो काही खर्च येईल तो सगळा सारखा वाटून घ्यायचा. म्हणून मग त्या चौघांनी मांजराच्या प्रत्येक पायावर आपला हक्क बजावला. एके दिवशी उंदीर पकडण्यासाठी उंचावरून उडी मारताना त्या मांजराचा पाय दुखावला. ठरल्याप्रमाणे जखमी झालेला पाय ज्याच्या मालकीचा होता त्यानं तात्काळ इलाज केला. दुसऱ्याच दिवशी ते मांजर वखारीत वस्ती करून असलेल्या रखवालदाराच्या चुलीजवळ गेले. तेवढ्यात त्याला एक उंदीर दिसला. ते त्याच्या मागं पळालं. उंदीर पुढं आणि ते मागं. असं करता करता उंदीर चुलीच्या बाजूनं पळाला. मांजरही त्याच्या मागं धावलं. दुर्दैवाने मांजराच्या पायाला बांधलेला कापडाचा तुकडा त्या चुलीला लागला आणि तो पेटला. आपला पाय पेटला हे पाहताच मांजर गडबडलं आणि सैरावैरा पळू लागलं.